दु:ख मिटो, कर्ज मिटो, गरिबी मिटो, संकट मिटो. मित्रांनो, ही सेवा तुमचे दुःखाचे दिवस संपवेल. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की त्याच्या जीवनात दुःख नको, डोक्यावर कर्ज नको, घरात गरिबी नको, आयुष्यात संकट नको. जर कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात, जीवनात दुःख, कर्ज, गरिबी आणि संकट असतील तर तो जगू शकत नाही, त्याला रात्रीची झोप येत नाही. आणि ज्या व्यक्तीच्या आयुष्यात दुःख, कर्ज, गरिबी, संकट नसतात तो सुखी जीवन जगतो. दोन वेळेस चटणी भाकर का नसो पण तो सुखी असतो, समाधानी असतो, शांततेत असतो. आपल्याला काय हवं असतं? दोन वेळची चटणी भाकर आणि आयुष्यात कसलं टेन्शन नको, दुःख नको, डोक्यावर पैशाचं कर्ज नको, घरात गरिबी नको, संकट नको. तर यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली सेवा आहे, ती सेवा तुम्ही रोज करायला हवी. सकाळी किंवा संध्याकाळी करा, जेवढे दिवस करता येईल तेवढे दिवस करा. स्वामींचे सेवेकरी असाल तर नक्की करा, सेवेकरी नसाल तरी करून बघा. चमत्कार होतो, अनुभव येतो आणि दुःख, कर्ज, गरिबी, संकट सगळं काही दूर होतात. मित्रांनो, ही स्वामी सेवा आहे, दुःखाचे दिवस संपवणारी सेवा आहे. या सेवेत तुम्हाला चार गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. दुसरी गोष्ट, श्री सुक्त एक वेळेस वाचायचं आहे. तिसरी गोष्ट, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. चौथी आणि शेवटची गोष्ट, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. स्वामींचा जप, श्री सुक्त, श्री महालक्ष्मी नमः, श्री कुलदेवताय नमः. कुलदेवीची सेवा सुद्धा होईल, स्वामींची सेवा सुद्धा होईल आणि महालक्ष्मीची सेवा सुद्धा होईल, अशी ही सेवा आहे. दुःख असेल, कर्ज असेल, गरिबी असेल, संकट असतील तर ही सेवा नक्की करा आणि नसेल तरीही करा. कधीच या गोष्टींचा त्रास तुम्हाला तुमच्या जीवनात होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.